हाय सर्वांना, आम्ही आता घराचं renuation करत आहोत आणि इकडे गॅलरीमध्ये किचनच्या आम्ही धुणे भांडी करण्यासाठी अशी जागा केलेली आहे. इथे एक पाईप टाकला, इथे वॉटरप्रूफिंग करणार आहोत आणि मग ती जागा वापरण्यात येईल आम्हाला. तसंच घरामध्ये ही फरशी जी आहे जुन्या पद्धतीची ती पण बदलणार आहोत. आणि सध्या तोडफोड झालेली आहे बाथरूमची, तर सध्या सगळीकडे असा पसाराच आहे. इकडे बाथरूममध्ये प्लंबरनी थोडेसे कनेक्शन काढलेले आहेत पाईप टाकून आणि आतमध्ये पण थोड्याशा लाईन टाकल्यात पाईपच्या आणि वॉशिंग मशीनसाठी पॉईंट काढलेत मोठे पाईपचे. तर आतमध्ये काही पाण्याच्या लाईन्स टाकल्यात, म्हणजे सोलरचा पॉईंट काढला, गॅस गिझरचा पॉईंट काढला, शॉवरचा पॉईंट काढला. तर ह्या सगळ्या लाईन आतून टाकल्या आहे. आणि बाथरूममध्ये आपण खाली पण वॉटरप्रूफिंग करून घेणार आहे. तर हे असं जुनं बाथरूम जे होतं ते सगळं तोडलं आहे आणि आता परत नव्याने वॉटरप्रूफिंग करून मस्तपैकी करणार आहोत. तर हा मोठा पाईप वॉशिंग मशीन आणि वॉश बेसिनच्या पाण्याचा जाणार आहे तिकडे. तर अशी सगळी सगळी पसारा आहे. तसेच इकडे बेडरूम पण पूर्ण रिकामी केलेली आहे फरच्या बदलण्यासाठी. सगळीकडे सारख्याच फरच्या होत्या ह्या जुन्या. आणि इथे जे आम्ही गॅलरीमध्ये तोडलं होतं त्याची वॉटरप्रूफिंग केली आहे केमिकल टाकून, म्हणजे पाणी खाली गळणार नाही. आणि तशीच बाथरूमची पण झालेली आहे वॉटरप्रूफिंग, कारण टिपकणार नाही म्हणून. आणि काम सुरू करण्यासाठी इकडे फरच्या, ग्रेनाईट वगैरे सगळं नवीन आणलेलं बॉक्समध्ये, ते असं खाली जिन्यामध्ये ठेवलं आहे आम्ही सध्या. इथे बेडरूमची थोडीशी फरशी बसून झालेली आहे, तर साईडच्या पट्ट्या मारायच्या अजून राहिल्यात, पण फरशी बसून झाली म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि इकडे सगळं केमिकल पसरवून ठेवलंय त्यांनी. इथे किचनची फरशी बसवली आहे आणि किचनमध्ये कडप्प्याची रॅक केली आहे, याला फर्निचरचं कबर्ड करणार आहोत. आता इकडे आहे बाहेरची गॅलरी. तर ही हॉलमधली फरशी बसवलेली आहे. तसेच खिडकीला पण ग्रेनाईटची अशी पट्टी करून त्यांनी हे केलंय. ही बेडरूमची खिडकी आहे आणि ही गॅलरीची भिंत छोटीशी केली आणि पलीकडून धुणी भांड्यासाठी केलंय त्यांनी, म्हणजे पाणी पण जाईल आणि नळाचे पण कनेक्शन काढले. हा बाथरूमचा एरिया आहे, या भिंतीला पण टाईल्स लावल्यात. बाथरूममध्ये अशा पद्धतीने टाईल्स लावल्यात त्यांनी आणि छान बाथरूम दिसतंय सध्या तरी. अजून क्लीन करायचं राहिलेलं आहे, पण बाथरूममध्ये मस्त कडप्पे वगैरे ठेवलेत त्यांनी काही सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि बाथरूमची डिझाईन पण छान दिसतीये. त्यानंतर इथे हॉल आहे. हॉलची फरशी चांगली चकाचक दिसते. सध्या आपलं काम हे पूर्ण झालेलं आहे आणि त्यांनी क्लीन पण करून दिलेलं आहे. तर ही बेडरूम आहे. बेडरूमची फरशी अशा प्रकारची आहे आणि खिडकीला पण ग्रेनाईट लावले. इकडे एक गॅलरी अशा पद्धतीची आहे आणि पलीकडून धुण्या भांड्यासाठी आहे. इथं पण टाईल्स लावल्यात कडेंनी आणि नळाचे पॉईंट काढले. तर अशा पद्धतीने केलं घराचं renuation आणि पुढे पण काम आपलं चालूच राहणार आहे. म्हटलं सध्या काय चाललं आहे नवीन वर्षात, आम्ही काय करतोय, तर तुम्हाला पण ते दाखवावं. तर बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.